नमस्कार मित्रांनो, सारखं सकाळी उठलो आणि निघालो आपल्या gym ला जायला. हा आपल्या gym मध्ये जाण्याचा रस्ता. काय gym चं गेट उघडलं आणि आतमध्ये पाहत होतं काय, आपले सगळे मित्र मस्तपैकी व्यायाम करत होते. मस्तपैकी सगळ्यांचा व्यायाम चालू होता. मग सगळ्यांना हाय हॅलो केलं आणि नंतर आपल्या बजरंगबलींचं दर्शन घेतलं आणि व्यायाम सुरू केला. आज आपला बायसेपचा दिवस होता. पहिले रॉड घेऊन, नंतर मग मशीननी, त्यानंतर मग आपली मस्तपैकी गरागरा आपली मुगदळ फिरवली, त्यानंतर मग पुन्हा डंबेल्सने. मग नंतर आज सुट्टी होती, त्यामुळे दुपारी आलो gurudwara त. gurudwara चं दर्शन घेतलं मस्तपैकी, खूप छान वातावरण होतं. आणि संध्याकाळी घरी येऊन पाहतो तर काय, लाईन गेलेली होती. असं वाटलं कधी येते असं म्हणताच लगेच लाईन आली. त्यानंतर काय, आमच्या मंडळाची लेझिमची प्रॅक्टिस चालू झाली. बघा किती सुंदर देखावा आणि लाईटिंग वगैरे लावलेली आहे. उद्या देवी येणार आहे, त्यामुळे शेवटची प्रॅक्टिस आज होती. नंतर घरी आलो तर मॅचचं बस शेवटच चालू होती आणि नंतर शेवटच्या बॉलला चौका मारून आपण ही मॅच जिंकली. शेवटी पाकिस्तानला पुन्हा हरवलं. किती वेळा हरतात काय माहिती आपल्याशी. चला भेटू आता उद्या.